हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाळवणीचा पदार्थ पाहणार आहोत. तर साबुदाण्याचे पापड कसे बनवायचे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता साईजने 3 पट फुलणारे, एकदम खुसखुशीत आणि क्रंची, खायला तर खूपच खमंग लागणारे हे आपण साबुदाण्याचे पापड बनवलेले आहेत. तर बनवायची तर खूपच सोपी प्रोसेस आहे. चला तर मग जास्त वेळ न करता आपण काय करूयात, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी 2 किलो साबुदाणा घेतलेला आहे. 2 किलो साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर पाणी घालून 1 ते 2 पाण्याने आपल्याला स्वच्छ हा साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. तर ही रेसिपी माझ्या सासूबाईची आहे. तर आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे पाणी काढून घेतल्यानंतर इथे मी दुसरं स्वच्छ पाणी घालणार आहे. आणि साबुदाणा बुडून वरती आपल्याला एक बोट पाणी राहील इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे, जेणेकरून साबुदाणा एकदम मऊसूद मुरला पाहिजे. तर इथे मी तुम्हाला बोट घालून दाखवते. एक बोट इथपर्यंत आपलं पाणी आहे आणि माझं पिल्लू पण मध्ये मध्ये करायला येतच असतो. तर रात्रभर आपल्याला झाकण ठेवून असंच भिजत ठेवायचं आहे. आणि हे पाहू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी व्यवस्थित आपला साबुदाणा मुरलेला आहे आणि जास्त पाणी टाकल्यामुळे थोडं चिकटपणा आलेला आहे. तर साईडला इथे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर पाणी व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी पोहे खायच्या चम्मचनी 3 चम्मच मीठ घेतलेलं आहे आणि जेव्हा आपण मिरचीचा ठेचा वाटतो तेव्हासुद्धा 1 चम्मच मीठ घातलेला आहे आणि अर्धी वाटी मी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. तर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर थोडं थोडं साबुदाणा घालून आपल्याला हे मिक्स करत जायचं आहे. हवं तर तुम्ही साबुदाणा मिक्सरला सुद्धा वाटून घेऊ शकता, नाही वाटला तरी चालेल. तर थोडं थोडं साबुदाणा घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. आणि या स्टेपला गॅस मी फुलच ठेवलेला आहे. पूर्ण साबुदाणा आपल्याला व्यवस्थित घालून मिक्स करायचा आहे. आणि जी आपण पळी मिक्स करत राहतो ती पळी व्यवस्थित चालूच ठेवायची आहे, जेणेकरून खाली चिकटणार नाही.
तर इथे जेवढा साबुदाणा आहे त्याच्या दुप्पट मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि एक जग पाणी काढून घेतलेलं आहे. जर आपल्याला गरज पडली तरच ते पाणी घालायचं आहे आणि आपल्याला एकदमच साबुदाणा पूर्ण घालायचा नाही, जसं व्हिडिओमध्ये दाखवलं थोडं थोडं करून आपल्याला साबुदाणा घालायचा आहे आणि थोडंसं बॅटर पातळ राहील एवढाच आपल्याला साबुदाणा घालायचा आहे. आता मी बंद केलेला आहे साबुदाणा घालणं, कारण शिजायला पण आपल्याला याच्यामध्ये पाणी हवं आहे. तर आपल्याला झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट मीडियम गॅसवर हे शिजून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता 15-20 मिनिट झालेले आहेत आणि साबुदाणा थोडा थोडा ट्रान्सफर होत आहे. तर आता मी फुल गॅसवर इथे 10 मिनिट परत शिजून घेतलेला आहे. जर गॅस फुल केला तर सारखंच आपल्याला हलवत राहायचं आहे. तर पाहू शकता पूर्ण साबुदाणा हा ट्रान्सफर झालेला आहे आणि एकदम असे बबुल येत आहेत, म्हणजे आपला साबुदाणा तयार झालेला आहे पळी पापड बनवण्यासाठी. तर वरती पाहू शकता एकदम फेस आलेला आहे, आपला हा साबुदाणा तयार झालेला आहे. तर आता मी पळी पापड बनवण्यासाठी बकेटामध्ये अर्धा साबुदाणा ओतून घेणार आहे आणि अर्ध्यामध्ये आपल्याला तिळ मिक्स करायचे आहेत. गॅस मी बंदच केलेला आहे या स्टेपला. आणि इथे पाहू शकता अर्ध्यामध्ये मी तिळ मिक्स केलेले आहेत, कारण काही उपवास असे असतात ज्याच्यामध्ये तिळ खात नाहीत, त्याच्यामुळे मी अर्ध्या साबुदाण्यामध्येच मिक्स केलेले आहेत. हवं तर तुम्ही याच्यामध्ये आलूसुद्धा खिसून घालू शकता. मी इथे आलूसुद्धा स्किप केलेले आहेत. इथे मी पळी पापड घालत आहे, पाहू शकता. एक बॅच मी घातलेली आहे, त्यावेळेस कॅमेरा बंदच राहिला माझा, उन्हामध्ये दिसलाच नाही, त्याच्यामुळे मी परत इथे मी टाकून दाखवत आहे. या पद्धतीने आपल्याला पापड घालायचे आहेत. पाहू शकता फक्त पळीमध्ये आपल्याला एक पळी टाकून थोडंसं मिक्स करायचं आहे आणि याला गोल शेप देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि दिवसभर असंच आपल्याला कडकडीत उन्हामध्ये हे वाळवून घ्यायचं आहे आणि संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हे पापड काढून घ्यायचे आहेत. तर आता आपण संध्याकाळी पापड काढताना भेटूयात. तर इथे मी पूर्ण बाकीचे जेवढे राहिलेत तेवढे पापड मी टाकून घेते. इथे पाहू शकता सांजपार झालेली आहे आणि आपले पापड व्यवस्थित वाळलेले आहेत. तर उलट्या साईडने ठेवायचे आहेत आपल्याला आणि उलट्या साईडने ठेवून त्याच्यावरती आपल्याला या पद्धतीने पाणी मारून घ्यायचं आहे.
आणि पाणी मारल्यानंतर 4-5 मिनिट थांबायचं आणि नंतर आपल्याला एक एक पापड काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने अगदी सहज अलगद हे पापड निघल्या जातात. फक्त पाणी आपल्याला उलट्या साईडने मारायचं आहे. सोयीच्या साईडने जर पाणी मारलं तर पापड तुटल्या जातात. तर मी सर्व पापड इथे वाळू घालून घेतलेले आहेत काढून. तर आपल्याला हे 1 ते 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहेत. तर 2 दिवस वाळल्यानंतर तळायला घेऊयात. तर इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर त्या तेलामध्ये टाकताच इथे पाहू शकता आपला पापड दुपटीनेच फुलायला लागतो. तर पाहू शकता किती साईजने मोठा झालेला आहे. तर याच पद्धतीने मी तिळाचा सुद्धा तुम्हाला पापड तळून दाखवणार आहे. बॅटर एकच आहे, फक्त अर्ध्यामध्ये आपण तीळ वापरले नाहीत आणि अर्ध्यामध्ये तीळ वापरलेले आहेत. खायला तर खूपच खुसखुशीत अगदी क्रुमक्रुम हे पापड लागतात. पोट भरेल पण मन भरणार नाही असे आपले हे पापड झालेले आहेत आणि बिलकुल तेल शोषून घेत नाहीत. पाहू शकता अगदी कमी तेलामध्ये हे आपले पापड तळून होतात. तर तिळाचा पापड देखील पाहू शकता की ते दुपटीनेच फुलत आहे. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून कळवा आणि तुम्हाला उन्हाळी कोणती रेसिपी पाहायला आवडेल हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर इथे पाहू शकता अगदी दुपटीने आपला पापड फुललेला आहे. तर मी एक तोडून सुद्धा दाखवते. एकदम क्रंची आणि कुरकुरीत आपले पापड तयार आहेत. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.